नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका प्रश्नावर जो प्रत्येक गुंतवणूकदाराच्या मनात येतच असतो, तो म्हणजे स्टेट बँकेची FD म्हणजेच Fixed Deposit की SIP म्हणजेच mutualfund, यापैकी कोणता पर्याय आपण निवडायचा? तुम्ही सुरक्षित 6% वार्षिक परताव्याचा विचार करताय की बाजारातील जोखीम घेऊन 12% किंवा त्याहून अधिक परताव्याची अपेक्षा तुम्हाला आहे? कोणता पर्याय तुमच्या आर्थिक उद्दिष्टांसाठी तुम्हाला योग्य वाटतो? चला, या व्हिडिओत आपण FD आणि SIP या दोन्हींची तुलना करूया, त्यांची वैशिष्ट्ये समजून घेऊया आणि तुमच्या गुंतवणुकीचा निर्णय अगदी सोपा करूया. मित्रांनो, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात की तरुण गुंतवणूकदार आहात? तुम्हाला अल्पकालीन गुंतवणूक हवी आहे की दीर्घकालीन संपत्ती निर्माण करायची आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही किती आणि कशा प्रकारची जोखीम घेऊ शकता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. चला, तयार व्हा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. चला सुरुवात करूया. मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण जर Share मार्केट गुंतवणूक या संबंधी मोफत सल्ल्याच्या शोधात असाल आणि या संबंधित क्लासेसच्या शोधात असाल, ते सुद्धा मोफत, आणि सपोर्ट सिस्टीमसुद्धा स्ट्रॉंग शोधत असाल तर आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायला तुम्हाला काहीच हरकत नाही आणि याची सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जरूर पहा. मित्रांनो, विषयाला आता पुढे नेऊया. पहिल्यांदा आपण जाणून घेऊया SBIच्या फिक्स डिपॉझिटबद्दल. जोखीमयुक्त निश्चित 6% परतावा आणि पूर्ण सुरक्षितता. त्याचप्रकारे दुसरीकडे आपण पाहूया SBIच्या SIP म्हणजेच mutualfunds, जिथे तुम्हाला कमीत कमी एका वर्षात 12% किंवा त्याहून अधिक परताव्याची संधी आहे, पण बाजाराच्या जोखमीसह. कोणता पर्याय तुमच्यासाठी योग्य आहे? चला खोलात जाऊन समजून घेऊया. मित्रांनो, आर्थिक नियोजनात गुंतवणूक हा एक महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या आर्थिक उद्दिष्टांनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार गुंतवणुकीचे पर्याय आपापल्या पद्धतीने निवडते. StateBankOfIndia म्हणजे SBI ही भारतातील सर्वात मोठी आणि विश्वासू बँक असून ती Fixed Deposit म्हणजेच FD आणि mutualfund यासारखे विविध गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून देते. या व्हिडिओत आपण पाहणार की SBIमध्ये 6% वार्षिक परतावा देणारी फिक्स्ड Deposit आणि 12 महिन्यांची SBI SIP म्हणजेच म्युच्युअल फंड योजना, ज्यात सुमारे 12% वार्षिक परतावा मिळू शकतो, याची तुलना करून कोणता पर्याय अधिक योग्य आहे याचा अभ्यासपूर्ण आढावा या व्हिडिओत आपण घेणार आहोत. शेवटपर्यंत जुळून राहा. सुरुवातीला पाहूया FD म्हणजेच Fixed Deposit म्हणजे नेमकं काय असतं. FD हा एक जोखीमयुक्त गुंतवणूक पर्याय आहे, ज्यामध्ये गुंतवणूकदार ठराविक कालावधीसाठी ठराविक रक्कम बँकेत ठेवतो आणि त्यावर ठरलेल्या व्याजदराने परतावा मिळवतो. SBIमध्ये FDचे व्याजदर कालावधी आणि गुंतवणूकदाराच्या वर्गवारीनुसार, जसे की सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक यानुसार बदलतात. सुमारे आता आपण पाहिलं की 2025मध्ये SBI सामान्य नागरिकांना साधारणतः 3% ते 6.7%च्या दरम्यान आणि ज्येष्ठ नागरिकांना 4%पासून ते 7.5%पर्यंत व्याजदर ऑफर करते. आता पाहूया SBI FDची वैशिष्ट्ये कोणती आहेत. कालावधी 7 महिन्यांपासून 10 वर्षापर्यंत असू शकतो. न्यूनतम गुंतवणूक 1000 रुपये असू शकते. याचा परतावा सध्या एक वर्षाच्या FDसाठी 6% वार्षिक परतावा सामान्य नागरिकांसाठी उपलब्ध आहे आणि जोखीम ही बाजारातील चढ उतारांचा याच्यावर परिणाम होत नाही, म्हणून पूर्णपणे सुरक्षित असते. कर आकारणी कोणत्या प्रकारची असते? व्याज उत्पन्नावर गुंतवणूकदाराच्या कर स्लॅबनुसार कर लागतो. ज्येष्ठ नागरिकांना 50,000 रुपयाच्या पर्यंतच्या व्याज उत्पन्नावर कर सवलत मिळते, कलम 80TTBनुसार. तसेच 5 वर्षाच्या कर बचत FDवर म्हणजेच 1.5 लाखापर्यंत कर सवलत मिळते, कलम 80Cनुसार. याच्यामध्ये लवचिकता कशी असते ते पहा. तर मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा, दंड आकारला जातो. तसेच FDवर 90%पर्यंत कर्ज मिळू शकते. याचे एक आपण सोपं उदाहरण पाहूया. जर तुम्ही 1 लाखाची FD एक वर्षासाठी 6% व्याजदराने केली तर वर्षाअखेरीस तुम्हाला जवळपास किती परतावा मिळतो ते पहा. तर साधे व्याज बरोबर 1 लाख गुणिला 6%, याचं उत्तर येईल 6,000 रुपये. म्हणजेच 1 लाखावर 6,000 रुपये साध्या प्रकारचं व्याज. एकूण रक्कम 1 लाख अधिक 6,000 रुपये म्हणजेच एकूण 1,06,000 रुपये. तर चक्रवाढ व्याज लागू असल्यास परतावा किंचित जास्त असेल. आता पाहूया दुसरा प्रकार, त्याची तुलना करूया. ते म्हणजे SBIची SIP mutual fund म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, SIP ज्याचं लॉंग फॉर्म होते सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, याची म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याची ही एक पद्धत आहे ज्यामध्ये गुंतवणूकदार नियमित अंतराने म्हणजे दरमहा किंवा 3-3 महिन्यातून ठराविक रक्कम गुंतवत असतो. SBI mutual fund विविध योजनांमध्ये गुंतवणूक करते, जसे की इक्विटी, डेट आणि हायब्रिड फंड. येथे आपण 12% वार्षिक परतावा देणाऱ्या इक्विटी प्रधान म्युच्युअल फंड योजनेचा विचार करणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड्स असतात ज्याबद्दलचे व्हिडिओ मी याआधी बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता पाहूया SBI SIP म्हणजेच म्युच्युअल फंडची वैशिष्ट्ये कोणती आहेत. तर कालावधी 12 महिन्यापासून दीर्घकालीन म्हणजे 3 ते 5 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही ठेवू शकता. न्यूनतम गुंतवणूक ही 500 रुपये प्रति महिना, काही योजनांमध्ये 100 रुपयेसुद्धा असू शकतो. याची अधिक माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला अगदी मोफतपणे संपूर्ण माहिती कळवेल. परतावा कशा प्रकारचा मिळू शकतो? तर इक्विटी फंड्समध्ये 10 ते 15% अपेक्षित वार्षिक परतावा बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून असतो. उदाहरणार्थ SBI small cap फंडने गेल्या 10 वर्षात सुमारे 25% CAGR दिला आहे. याची जोखीम कशा प्रकारची असते? तर बाजारातील चढ उतारांमुळे जोखीम जास्त, परतावा हमी नसतो. याच्यामध्ये कर आकारणी कशा प्रकारची असते? तर आपल्याला उत्सुकता हीच असते की आपल्याला काही कर लागतो का? तर इक्विटी फंड्समध्ये एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी 12.5% दीर्घकालीन भांडवली नफा कर, ज्याला LTCG असं म्हटलं जाते, हा 1 लाख रुपये 25,000 रुपये म्हणजेच 1.25 लाखापर्यंत करमुक्त असतो. एक वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी 20% अल्पकालीन भांडवली नफा कर म्हणजेच STCG हा लागू होतो. डेट फंड्समध्ये 3 वर्षानंतर 20% इंडेक्शनसह, अन्यथा कर स्लॅबनुसार लागतो. यामध्ये लवचिकता कशा प्रकारची असते? तर SIP थांबवणे, रक्कम वाढवणे किंवा पैसे काढण्याची सुविधा, काही योजनांमध्ये एक्झिट लोड लागू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जर इन्कम टॅक्सशी संबंधित जो लॉक पिरियड असतो 3 वर्ष किंवा जो काही असतो, ती जर आपण SIP किंवा म्युच्युअल फंड काढलेला असेल तर 3 वर्षापर्यंत तुम्हाला ती रक्कम काढता येत नाही. एक सोपं उदाहरण पाहूया. जर तुम्ही 10,000 रुपये मासिक SIP एक वर्षासाठी 12% अपेक्षित परताव्यासह केली तर काय होईल पहा. गुंतवलेली रक्कम बरोबर 10,000 गुणिला 12 म्हणजेच 1,20,000 होईल. अंदाजे परतावा SIP कॅल्क्युलेटरनुसार 1,27,236 रुपये असा होऊ शकतो. तर नफा हा 7,236 रुपये होऊ शकतो. हा परतावा बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून आहे आणि प्रत्यक्ष परतावा कमी जास्त होऊ शकतो. मित्रांनो, इथे मग कशा प्रकारचे लॉजिक लावायचे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीमसोबत जोडा, जी अगदी मोफत आहे. तर आता आपण पाहिलं की FD आणि SIP mutual fund यांची तुलना नेमकी काय आहे. परतावा SBI FDमध्ये 6%, SBI SIPमध्ये 12%. तर जोखीम SBI FD ही जोखीम मुक्त असते, तर SBI SIP जोखीमयुक्त असते. कालावधी दोन्हीमध्ये आपण 1 वर्षाचा गृहीत धरलेला आहे. न्यूनतम गुंतवणूक ही 1,000 रुपये लमसम आपण जी आहे FDमध्ये टाकू शकतो आणि SIPमध्ये 500 रुपये कमीत कमी महिना आपण टाकू शकतो. तर कर आकारणी ही जी आहे SBI FDमध्ये व्याजदर कर स्लॅबनुसार कर, तर SBI SIPमध्ये LTCG 12.5% म्हणजे 1.25 लाखापर्यंत हा करमुक्त असतो. त्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे की लवचिकता. तर FD तुम्ही मुदतपूर्व पैसे काढल्यास तुम्हाला दंड लागतो, तर SIP थांबवणे आणि SIPमधून पैसे काढणे शक्य असते, पण एक्झिट लोड लागू शकतो. याची सविस्तर माहिती आपणास हवी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतर उद्देश, SBI FDचा उद्देश तुमचा काय असू शकतो? सुरक्षितता आणि स्थिर उत्पन्न. आणि SBI SIP करण्याचा तुमचा उद्देश काय असू शकतो? संपत्ती निर्मिती आणि दीर्घकालीन वाढ होणे. तर मित्रांनो, कोणता पर्याय आपण निवडला पाहिजे? काळजीपूर्वक ऐका. SBI FD निवडण्याची कारणे काय असतील? तर सुरक्षितता, तुम्हाला जोखीम घ्यायची नसेल आणि तुमचं गुंतवणुकीची तुम्हाला हवी असेल हमी, तर FD हा सर्वोत्तम पर्याय ठरू शकतो. निश्चित उत्पन्न तुम्हाला 6% परतावा निश्चित असतो, ज्यामुळे आर्थिक नियोजन सुलभ होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.5%पर्यंतचे व्याजदर आणि कर सवलती FDला आकर्षक बनवतात. अल्पकालीन उद्दिष्ट तुमचं असेल, जसे की 1-2 वर्षात पैशांची गरज असल्यास FD अगदी योग्य राहील. आणि दुसरा पर्याय SBI SIP mutual fund तुम्ही का निवडायचा? तर उच्च परतावा, 12% किंवा त्याहून अधिक परताव्याची शक्यता, विशेषतः दीर्घकालीन गुंतवणुकीत तुम्ही जी आहे अपेक्षित ठेवू शकता. संपत्ती निर्मिती, इक्विटी फंड्स दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांसाठी, उदाहरणार्थ शिक्षण, निवृत्ती यासाठी योग्य आहे. लवचिकता कशी असेल? तर कमी रकमेपासून सुरुवात आणि बाजारातील घसरणीत अधिक युनिट्स खरेदी, रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग तुम्ही करू शकता. तरुण गुंतवणूकदारांसाठी, जोखीम घेण्याची क्षमता असणाऱ्या तरुणांसाठी SIP आदर्श ठरू शकते. तर मित्रांनो, विचार करताना तुम्ही काय करायचं? तर जोखीम सहनशीलता, तुम्ही बाजारातील चढ उतार सहन करू शकत नसाल तर FD निवडा. जोखीम घेण्याची तयारी असेल तर SIPचा विचार करा. आर्थिक उद्दिष्ट तुमचं काय आहे? अल्पकालीन म्हणजे 1 ते 3 वर्ष असेल तर अशा उद्दिष्टांसाठी FD, दीर्घकालीन म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त उद्दिष्ट असेल तर SIP नक्कीच निवडा. गुंतवणूक रक्कम ही कमी रकमेने सुरुवात करायची असेल तर SIP अधिक सोयीची असते. कर परिणाम, FDचे व्याज पूर्णपणे करपात्र आहे, तर SIPमध्ये LTCG कर सवलत मिळत असते. मित्रांनो, संकरित दृष्टिकोन ठेवा, म्हणजे हायब्रिड अप्रोच ठेवा. जर तुम्हाला सुरक्षितता आणि वाढीचा समतोल हवा असेल तर तुम्ही दोन्ही पर्यायांचा विचार करू शकता. उदाहरणार्थ, 1 लाख पैकी 50,000 रुपये तुम्ही FDमध्ये आणि 50,000 SIPमध्ये गुंतवा. यामुळे तुम्हाला FDची सुरक्षितता आणि SIPच्या उच्च परताव्याचा लाभ नक्कीच मिळेल. SBI hybrid funds म्हणजेच SBI conservative hybrid फंडसारख्या योजनांमध्ये इक्विटी आणि डेट यांचा समतोल असतो, ज्यामुळे जोखीम कमी आणि परतावा मध्यम असतो. मित्रांनो, तुम्हाला हायब्रिड फंड्सविषयी अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा तुम्ही प्रत्यक्ष आमच्या मोफत सपोर्ट सिस्टीमशी जुळून जा, ज्यामध्ये वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि इतर सपोर्ट सिस्टीम तयार केलेले आहे. मित्रांनो, आज आपण SBIच्या Fixed Deposit आणि SIP म्हणजेच mutualfund यांची सखोल तुलना पाहिली. FD तुम्हाला 6% निश्चित परतावा आणि पूर्ण सुरक्षितता देते, तर SIPमध्ये 12% किंवा त्याहून अधिक परताव्याची संधी आहे, पण बाजाराच्या जोखमीसह. तुमचं आर्थिक उद्दिष्ट, जोखीम सहनशीलता किंवा गुंतवणुकीचा कालावधी या सर्वांवर तुमचा निर्णय हा अवलंबून आहे. तुम्ही सुरक्षिततेचा मार्ग निवडाल की संपत्ती निर्मितीचा, हे पूर्णपणे तुमच्यावर आहे. तर मित्रांनो, गुंतवणूक करण्यापूर्वी SBIच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्कीच घ्या. तुमच्या आर्थिक प्रवासाला सुरुवात करायला तुम्ही तयार आहात का? तुम्ही FD की SIP निवडणार आहात? खालील कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ Share करायला विसरू नका आणि आमच्या सपोर्ट सिस्टीमसोबत मोफत जोडण्याची संधी तुम्ही गमावू नका. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन लगेच दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन आर्थिक टिप्स मोफत मिळत राहतील. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी याच व्हिडिओचा पार्ट दुसरा जो आहे तो येणार आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.